बदलापूर शहरातील नाल्यांवर करण्यात येणारे बांधकाम आणि अतिक्रमण याला आळा बसावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, सिटीझन वेलफेअर असोसिएशन आणि इतर संस्थांच्या माध्यमातून बदलापूर शहरात मंगळवारपासून आंदोलन करण्यात येणार होतं. मात्र प्रशासनाने यावर तोडगा काढून उपाययोजना करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर आठ दिवस हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्यासह आंदोलनात सहभागी सर्व संस्थांच्या सदस्यांनी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांची भेट घेऊन याबाबत चर्चा केली. बदलापूर शहरातून वाहणारे ओढे आणि नाले हे डी पी प्लॅनवर घेऊन त्यांची महसूल दरबारी नोंद करावी अशी मागणीसुद्धा यावेळी वडनेरे आणि संस्थेच्या सदस्यांनी केली. तर मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनीसुद्धा सकारात्मक प्रतिसाद देत याबाबत टाउन प्लॅनिंग आणि डी पी रिवाईज करण्यासाठी वरच्या पातळीवर काम करणार असल्याची माहिती चर्चेदरम्यान दिली. तर प्रशासनाने वेळीच हे काम केलं नाही तर स्थगित केलेलं आंदोलन पुन्हा करण्यात येईल अशी माहिती शहराध्यक्ष शैलेश वडनेरे आणि संस्थेच्या सदस्यांनी दिली आहे.
ज्या काही रिक्वायर्ड स्टेप्स त्या उचलल्या नाही तर निश्चितपणे आमचं आंदोलन पुढे सुरू राहील आणि मग ठिय्या आंदोलन असो किंवा अधिक आक्रमक आंदोलन या ठिकाणी आमच्या सर्वांच्या सहकार्य या ठिकाणी उभं केलं जाईल.
अ, आज नवीन जे आपले मुख्याधिकारी आलेत गायकवाड साहेब, त्यांना ह्या बदलापूरच्या शहराविषयी, नगरपालिकेच्या कारभाराविषयी बरीचशी माहिती ते आता करून घेत आहेत आणि त्यामध्ये हा महत्त्वाचा प्रश्न आज बऱ्याचशा सामाजिक संस्था आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ, वडणे वडनेरे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी आपण अ, त्यांना प्रत्यक्ष भेटलो. कारण आज त्याने आम्हाला बोलवलेलं होतं. बदलापूर शहर हे पाण्याखाली जाऊ नये, धोके निर्माण होऊ नये शहराला, म्हणून जे नैसर्गिक प्रवाह आहेत पाण्याचे, पाणी जाण्याचे, ज्याला पूर्वी आपण ओहोळ म्हणत होतो, कालांतराने ते ओहोळचं रूपांतर आज नाल्यांमध्ये झालं आहे आणि त्याचा फायदा घेऊन बरेचसे बिल्डर हे नाल्याच्या आजूबाजूला इमारतींचा रिडेव्हलपमेंट किंवा इतर नवीन प्रोजेक्ट बांधण्याच्यासाठी फार धडपडत आहेत. आणि यामध्ये विशेष म्हणजे हे बदलापूर शहरातील म- नागरिकांना जे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमधून वगैरे इतर नव्याने राहायला आलेले आहेत त्यांच्यासाठी फार मोठा धोका आहे.
सी ओ नवीन आलेले आहेत आणि आठ दिवसाची जी मुदत मागितलेली आहे आणि आम्ही जे कामाच्याबद्दल जे आम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याचे ते स्वतः प्रत्यक्ष येऊन माहिती देणार आहेत आणि त्यांना ह्याकरता मुदत द्यावी म्हणून तो आम्ही एक दिवस आठवडाभर स्थगित ठेवण्याचा इशारा आहे. आणि त्यांनी जे पत्राचं आश्वासन दिले का ते प्रत्यक्ष माझ्याबरोबर फिरणार आहे ते त्यांनी पुरं करावं. आणि मी एक वर्ष दो तीन वर्षापासून नाले नाले बचावाचं काम करतो, पण त्याला प्रगती येत नव्हती. मी बऱ्याच नगरसेवकांना भेटलो, त्यापैकी एक नगरसेवक भेटले आपल्या बदलापूर प्रेम करणारे, त्यांचं नाव शैलेश वडनरे आणि त्यांच्यामुळे आमच्या कामांना प्रसिद्धी मिळत चालले आणि नाल्याचं अतिक्रमण थांबेल अशी आशा वाटायला लागली.